नमस्कार मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे तव्याविषयी काही नियम आहेत किचनमध्ये तवा ठेवताना काही चुका करू नका विनाकारण समस्या उद्भवू शकतात असे मानले जाते की आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टींचा संबंध देवी लक्ष्मीशी असतो या कारणास्तव स्वयंपाकघरातील कोणतीही वस्तू नेहमी व्यवस्थित ठेवण्याचा सल्ला दिला जातो स्वयंपाकघरात काही थे अस्वच्छ ठेवल्यास तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येऊ लागतात जर तुम्ही स्वयंपाकघरातील सर्व गोष्टी वास्तूच्या योग्य नियमांनुसार ठेवल्या तर ते तुमच्यासाठी अनेक सकारात्मक परिणाम देतात मुख्य म्हणजे जेव्हा तुम्ही तवा योग्य पद्धतीने ठेवता तेव्हा तुम्हाला त्याचे ते फायदे मिळतात आणि दुसरीकडे तवा ठेवताना काही चुका झाल्या तर त्याचे जीवनात नकारात्मक परिणामही होऊ शकतात तवा सर्वांसमोर ठेवणे योग्य नाही वास्तूनुसार तवा नेहमी बाहेरच्या व्यक्ती किंवा पाहुण्यांच्या नजरेपासून दूर ठेवावा तवा नेहमी स्वयंपाकघरात लपवून ठेवावा जेथे ते इतरांना दिसू शकणार नाही तुम्ही तवा नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथे इतर कोणी पाहू शकत नाही जर तुम्ही खुल्या स्वयंपाकघरात तवा ठेवत असाल तर तुम्ही ते बाहेरच्या व्यक्तीसमोर वापरणे टाळावे याची अधिक काळजी घेणे आवश्यक आहे वास्तूनुसार बाहेरील लोकांचे प्रत्यक्ष दर्शन तुमच्या स्वयंपाकघरासाठी शुभ मानले जात नाही म्हणून तवा नेहमी बंद ठिकाणी ठेवण्याचा सल्ला दिला जातो तवा वापरण्यापूर्वी मीठ शिंपडा अनेक वेळा तुम्ही घरातील मोठ्यांना असे करताना पाहिले असेल की तव्यावर पोळी भाजण्यापूर्वी त्यात चिमूटभर मीठ टाकतात हे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी प्रभावी मानले जाते असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या शरीरावर अन्नाचा कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही आणि कोणतीही नकारात्मक शक्ती आजूबाजूला येत नाही यासोबतच गायीसाठी पहिली पोळी काढल्यास त्याचाही सकारात्मक परिणाम होतो यामुळे तुमच्या घराची आर्थिक स्थिती चांगली राहते तवा कधीही उलटा ठेवू नये जर आमचा वास्तूवर विश्वास असेल तर गॅस स्टोववर तवा कधीही उलटू ठेवू नये असे मानले जाते की जर तुम्ही गॅसवर तवा उलटा ठेवला तर तुमच्या जीवनात आलेली सुखसमृद्धी उलट्या मार्गाने परत जाते असे केल्याने तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा संचारते आणि केलेले कामही बिघडू शकते तुम्हाला सल्ला दिला जातो की गॅसवर तवा नेहमी सरळ ठेवा आणि बंद ठिकाणी ठेवा तीक्ष्ण वस्तूने तवा कधीही साफ करू नका बऱ्याच वेळा आपण तवा स्वच्छ करण्यासाठी कोणतीही धारदार वस्तू वापरतो जसे की आपण ती चाकूने स्वच्छ करतो असे म्हटले जाते की कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने तवा साफ केल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते तुम्ही जेव्हाही तवा स्वच्छ कराल तेव्हा ते काही काळ पाण्यात भिजवून ठेवा आणि विटाच्या छोट्या तुकड्याने स्वच्छ करा गरम तव्यावर पाणी टाकू नका बऱ्याचदा तव्यावर पोळ्या बांधवल्यानंतर लगेचच आपण त्यावर पाणी टाकतो जेणेकरून ते लवकर थंड होते वास्तू तुम्हाला गरम तव्यावर कधीही पाणी ओतू नका असा सल्ला देते असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये परस्पर वाद वाढू शकतात तवा पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच पाण्याने धुवा गॅसजवळ तवा कोणत्या बाजूला ठेवावा वास्तुशास्त्रात असे मानले जाते की तवा वापरण्यासाठी नेहमी गॅसच्या उजव्या बाजूचा पर्नर वापरावा हा उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक प्रभाव राखण्यास मदत करतो याशिवाय आणि ते वापरल्यानंतर लगेच गॅसमधून काढून बाजूला ठेवावा गॅसवर ठेवलेला रिकामा तवा नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे तवा कधीही घाण्याला ठेवू नये आणि एका वेळच्या पोळ्या बनवल्यानंतर पुन्हा गलिच्छ तव्यावर पोळ्या बनवू नये जर तुम्ही तव्याशी संबंधित यापैकी कोणती के चूक केली तर त्याचाच तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि घरामध्ये दे वास्तुदोष देखील होऊ शकतो हे आहे स्वयंपाकघरातील तव्याविषयीचे नियम माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मराठी अमृतधारा